22 जानेवारीला आता अयोध्येत राम मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. त्यासाठी अवघा देश राममय झालाय. त्याच पार्श्वभूमीवर मराठमोळे शेफ vishnu manohar श्रीरामासाठी महाप्रसाद बनवणार आहेत. त्यांच्या तयारीला आता सुरुवातही झाली आहे. जगदंब संस्थान कोराडी इथे ते 6000 किलोचा महाप्रसाद आणि 26 जानेवारी नंतर 7000 किलोचा श्रीराम शिरा तयार करणार आहेत. इतक्या प्रचंड प्रमाणात प्रसाद तयार करण्याचा जागतिक विक्रमच ते नोंदवणार आहेत. त्यातला 26 जानेवारीचा विक्रम श्रीराम मंदिर न्यासाच्या नावे नोंदवला जाईल. यासाठी प्रचंड मोठी अशी हनुमान कढई सुद्धा तयार केली गेली आहे. ही हनुमान कढई 15,000 लिटर क्षमतेची आहे. 1800 किलो वजन आणि 15 फूट व्यासाची आहे. ही कढई तयार करण्यासाठी 6 मिलीमीटर जाडीचा स्टीलचा पत्रा वापरला गेलाय. हा पत्रा धरणाची दारं किंवा जहाज बांधण्यासाठी उपयोगात आणला जातो. कढईचा तळभाग लोखंड आणि तांबा या धातूंपासून तयार करण्यात आलाय. दोन धातूंचे पत्रे एकावर एक तळाशी लावल्यामुळे ते उष्णता शोषून घेतील आणि शिरा जळणार नाही. या कढईत वापरला जाणारा एक सराटा हा 24 इंच रुंदीचा आणि 32 किलो वजनाचा आहे. ही कढई Vishwakarma fabrication works MIDC Nagpur इथे नागेंद्र विश्वकर्मा आणि त्यांचे वडील अनिरुद्ध विश्वकर्मा यांच्या देखरेखीखाली तयार करण्यात आली आहे. ही कढई घडवायला साधारण 15 ते 20 कारागिरांची मदत घेण्यात आली आहे. इतकी महाकाय कढई बनवण्यासाठी साधारण 1 महिन्याचा कालावधी लागतो, पण विश्वकर्मा फॅब्रिकेशनकडून ही आठवडाभरात तयार केली गेली आहे. ही कढई अयोध्येला पोहोचायला 2 दिवस लागतील असं सांगितलं जात आहे.
खूप उत्साह आहे आणि जवळपास 500 वर्षानंतर प्रभू रामचंद्राला त्याचं घर मिळत आहे आणि एवढा सुंदर जो क्षण आहे तो आपल्या परीने मी पण साजरा करतोय, म्हणजे आम्ही नागपूरवासी साजरा करतोय असं म्हणता येईल. आणि इथून आम्ही एक मोठी कढई, 15 फूट डायमीटरची कढई, तिचं वजन जवळपास 1800 किलो आहे आणि क्रेननी तिला उचलतात. ही कढई पूर्णपणे बनून अयोध्येला जाईल आणि अयोध्येमध्ये याच्यामध्ये प्रसाद बनवला जाईल. जवळपास 7000 किलो प्रसाद हा तयार होईल आणि त्यासाठी सगळी सामग्री तर तिकडनं मिळणार आहे, पण इथून आम्ही सोजी म्हणजे रवा जो लागणार आहे तो इथून घेऊन जाणार आहे. आणि तुपासाठी आम्ही प्रयत्न करतोय की तिरुपती देवस्थान जे आहे तिरुपती, तर तिथून जर काही करता आलं तर तो तिथून आम्ही तूप मिळवणार आहे.
अच्छा, किती भक्तांना या प्रसादाचा लाभ घेता येणार आहे?
जवळपास 1.5 लाख लोक किंवा त्याच्यापेक्षा जास्त लोक याचा लाभ घेऊ शकतील असं मला वाटतं.